नमस्कार मंडळी, आपलं स्वागत करतो बोल बिंदासमध्ये. मागच्या सोमवारी आपण जसं बाणेश्वरला गेलो होतो, आज आलोय आपण घोराडेश्वर, जे सोमाटणे फाटा इथनं एक अवघ्या फाट्यापासनं 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि रेल्वे स्टेशन शेलारवाडी या रेल्वे स्टेशनापासून 1 किलोमीटरच्या अंतरावर असलेले हे मुंबई-पुणे महामार्गावरील अगदी लगत लागूनच असलेले हे घोराडेश्वर मंदिर. तर आज आपण तिथं जाणार आहोत.
महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं इतिहास आणि अध्यात्म यांचा संगम असलेला एक शांत पवित्र घोराडेश्वर मंदिर. महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यात तळेगाव मावळ गावाच्या जवळ एका डोंगराच्या शिखरावर हे मंदिर उभं आहे. डोंगरावर जाण्यासाठी अंदाजे 450 पायऱ्या लागतात. त्या चढून वर गेल्यावर आपल्याला दर्शन होतं ते या घोराडेश्वर मंदिराचं. मात्र त्याआधी आपल्याला महादेवाचा नंदी दिसतो, सोबतच मागील घोराडेश्वर मंदिर लिहिलेली कमान दिसते. या 300 पायऱ्या चढाव्या लागतात. वर जाणारा रस्ता थोडा चढ आहे, दम लागणारा खरा, पण निसर्गाच्या सान्निध्यातलं हे चालणं मनाला प्रसन्न करून टाकणार आहे. डोंगराच्या दोन्ही बाजूने झाड आहे आणि अधूनमधून येणारे थंड वारे, सगळं काही वेगळीच ऊर्जा देतं. पायऱ्या चढताना मांजर कुत्रा पटापट चढताना बघून म्हणलं, आता थांबायचं नाही गाड्या.
घोराडेश्वर मंदिराच्या आपण मध्यभागी आले. हे बघतोय आपण, ज्या प्रकारचा हा रस्ता दिसतोय त्याच प्रकारचा वरती 1 किलोमीटरचा रोड असाच आहे, इथनं आपल्याला जायचं. पण ह्या आधी ह्या डोंगराच्या मागे जे आपल्याला मागं डोंगर दिसते त्याच्या मागं रोड होता, तो 2 ऑप्शन होते, एक हा आणि तो मागचा. पण काही वर्षांपूर्वी जो फॉरेस्ट डिपार्टमेंटने बंद केलेला रोड आहे, कारण त्याच्या मागं कारणं वेगळी आहेत, पण आता सध्या एकच आहे जो रोड, तो हा, तो जाण्यासाठी. तर आता आपण जाणार आहोत.
वातावरण बघतोय आपल्या जे शेजारी दिसतंय एवढं जोरात चालू आहे पाऊस, पण आता सध्या थांबलेला आहे, पण हवा जोरात आहे. आपल्या मागे जे दिसतात हे दोन गुहा आहेत, केव्स, पण त्या बंद स्वरूपाच्या आहेत सध्या, त्याला कुलूप लावलेलं आहे. पण ह्या एकेकाळी ह्या गुहा चालू होत्या काही वर्षापूर्वी, पण आता सध्या बंद स्वरूपात आपल्याला दिसतात.
जसं मंदिरात प्रवेश केला की तिथं बाहेर बंद स्वरूपाच्या गुहा आहेत. बाहेर हनुमानाचे शेंदूर लावलेलं मंदिर दिसून येतं. मंदिराच्या बाहेर लोखंडी गेट आहे. हे मंदिर 11व्या 12व्या शतकात बांधण्यात आलेलं आहे असं इथल्या लोकांनी सांगितलं. मंदिरात प्रवेश केला की डाव्या बाजूला नंदी दिसतो. मंदिरात अंधार दिसतो, पण दरवाजातून येणारा प्रकाश डायरेक्ट पिंडीवर पडून मंदिर प्रकाशमय होतं. गुहा ही बाकीच्या गुहेपेक्षा 5 पट मोठी आहे. मंदिरात 4 गुहा आहेत ज्या बंद स्वरूपाच्या आहेत. या लेण्यातील कोरीव काम हे मंदिराच्या सौंदर्यावर भर घालणार आहे.
हे जे दिसतं अखंड दगडामध्ये हे कोरलेलं हे एक मंदिर आहे. आत गेलं की आत आपल्याला काही गुहा दिसतील. 3 ते 4 प्रकारच्या गुहा आहेत. आत आपण गेलोय तर 4 प्रकारच्या गुहा आहेत. साईडला दिसतं आपल्याला इथं कुंड पण आहे आणि तिथे एक गुहा, आणि येताना आपल्याला 2 गुहा लागल्या. ह्या साईडने आपण डाव्या साईडने आल्यावर इथे समोर पुढे गेलो की दुसऱ्या मंदिराकडे आपल्याला महादेवाच्या दुसऱ्या मंदिराकडे जायला जो रोड आहे, तर आता आपण तिकडे जाणार. घोराडेश्वरवरती येताना आपल्याला पायऱ्यांच्या आपल्याला मगाशी दिसल्या की तिथं पाण्याचे कुंड आहेत. खूप प्रकारचे कुंड आहेत, तिथं पाण्याची सोय पण आहे. अलीकडे पाण्याचे कुंड आहेत. आता इथं पण बघा कमीत कमी 5 ते 6 इथं आपल्याला पाण्याचे कुंड येताना दिसतात.
पुढचा मार्ग थोडा अवघड आहे. सर्वजण वरील मंदिरात जात नाहीत. अवघड रस्ता असल्यामुळं जास्त भाविक जाताना दिसले नाहीत.
तर आता आपण मंदिरापासून समोर आलोय, डाव्या साईडने जरा पुढं आलो की अशा प्रकारचा रोड दिसतो, पण खाली एकदम दरी आहे, त्यामुळं इथं येण्याचं मी तर तुम्हाला सजेस्ट नाही करणार. पण पुढे एक मंदिर आहे, त्यासाठी आपण इथं जातो.
पुढे चालत जाताना फक्त एका वेळी एक माणूस जाईल इतकीच जागा आहे. खाली बघितलं तर घनदाट झाडी असलेली दरी दिसते. थोडं अवघड आहेच खरं.
शेजारीच आपल्याला जे दिसतं ते त्या खाली जसं आपल्याला गुहा दिसल्या त्याच प्रकारच्या, पण ह्या बंदिस्त नाही. हेच एक विशेष. त्या त्या ठिकाणी बघायला आपण, पण त्या अर्धाकृती गुहा म्हणाल आपण. पूर्ण जशा खाली मोठ्या मोठ्या गुहा होत्या तशा इथं नाही. तर मंडळी, आपण पोहोचलोय दुसरं मंदिर महादेवाचं, जे मगाशी आपण पाहिले त्याच्यापासून डाव्या साईडने आपण वरती आलो. हे जे मंदिर लागतं घोराडेश्वर मंदिर. तर इथं आपल्याला एक छोटंसं मंदिरही दिसेल, घोराडेश्वरची जी मूर्ती स्थापना केलेली आहे. ह्याच्या मागे एक आख्यायिका, एक कहाणी. तर ती कहाणी काय आहे की घोराडेश्वर हे नाव कसं पडलं. तर इथल्या आसपास जे सोमाटणे, तळेगाव ह्या साईडला इथले शेतकरी, स्थानिक माणसांना इथं पाऊस न पडल्यामुळं अवकाळ निर्माण झाले होती. इथं प्रदेश ओसाडून निघाला होता. त्यामुळं इथल्या स्थानिक लोकांनी एकत्र येऊन इथं महादेवाची पिंडीची, महादेवाच्या मंदिराची इथं स्थापना केली, इथं पूजली. तेव्हापासनं इथं त्यांना पाऊस ह्या प्रकारे, त्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढलं. त्यामुळे इथं घोराडेश्वर हे नाव पडलेलं आहे या ठिकाणाला.
वरती आलो की आपल्याला वरील महादेव मंदिराच्या गुहेचं दर्शन होतं. इथलं दृश्य पाहून कळतं की खरंच पावसाळ्यात निसर्ग हा सोन्या मोत्यांपेक्षाही सुंदर नटला आहे. इथे मात्र दोन नंदी दिसून येतात. दगडावरून पडणारे ते पाणी नंदीला स्नान घालत होते. भक्तांनी मंदिराच्या बाहेरील कासवाला फुलांची चादर टाकली होती. कासवाच्या डाव्या बाजूला आपल्याला एक छोटंसं मंदिर दिसेल. त्यात जी देवता दिसते ती घोराडेश्वर महाराजांची मूर्ती असावी. मुख्य मंदिरात गेल्यावर आपल्याला समोर जी उघडी गुहा दिसते तिथं आहे फुलांनी सजवलेली महादेवाची पिंड. आत खूप कमी जागा असल्यामुळं एका वेळी फक्त 4 भाविक थांबतील एवढीच जागा आहे. आत कमी प्रकाश दिसत होता म्हणून एक लाईटीचा बल्ब लावलेला आहे. नागाची तांब्याची प्रतिकृती दिसते. पिंडीच्या बाजूला तांब्याचा त्रिशूळ दिसून येतो. त्याला डमरू, रुद्राक्षाची माळ अडकवलेली दिसते. मंदिरात 4 गुहा दिसत होत्या, ज्यापैकी फक्त एकच गुहा उघडी आहे, ज्यात महादेवाची पिंड आहे.
घोराडेश्वर मंदिर हे फक्त एक धार्मिक ठिकाण नाही, तर इतिहास, संस्कृती, निसर्ग आणि अध्यात्म यांचा मिलाप असलेलं एक अद्वितीय ठिकाण आहे.